हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. So मित्रांनो, आपले मागचे जरा काही एक दोन व्हिडिओजमध्ये थोडं जरा डिले झाला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो गाडीचा व्हिडिओ टाकला होता त्याला पण तुम्ही चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आपले जरा म्हणजे ट्रॅव्हल थोडं कमी होतं आहे आत्ता, म्हणजे आपले जे टुरिंग आपलं जे पर्पज आहे ते थोडं कमी होतं आहे आत्ता. पण ठीक आहे, एक काही दिवसांमध्ये हा प्रॉब्लेमसुद्धा आपला सॉल्व्ह होईल. आणि आपल्या भरपूर साऱ्या, मी तुम्हाला मागं पण एका व्हिडिओमध्ये बोललो होतो तसं, भरपूर सारं राईड्स म्हणा किंवा आपलं फिरणं म्हणा हे भरपूर सारं पेंडिंग आहे. सो नेक्स्ट काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आज आहे मित्रांनो संडे मॉर्निंग, रविवारची सकाळ आणि पुन्हा एकदा आपण निघालेलो आहोत एका परत एकदा तीर्थक्षेत्राला म्हणजे भेट द्यायला आपण चाललेलो आहोत आणि आपण निघालेलो आहोत गणपती Bappa च्या दर्शनाला. बाकी त्या मंदिराचा काय इतिहास आहे, त्या मंदिराची म्हणजे ते <clears throat> त्याचं काय महत्त्व आहे हे तर सगळं तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पुढे पुढे मी सांगणारच आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलमध्ये ज्या गोष्टी होतात तेच मी या व्हिडिओमध्ये पण पूर्ण करणार आहे. ते म्हणजे संपूर्ण इतिहास, कसं जायचं, रूट काय आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या मंदिराचं महत्त्व काय आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जे काय मंदिर आहेत त्यातलं ते मंदिर का महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हो, आपण म्हणजे आपण कार पण घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर मी तो एक अपडेट देऊन टाकतो. आपण कार पण घेतली, आपण त्याचा पण एक व्हिडिओ लवकर करणार आहोत. पण आत्ता आपण आपलं जे आपलं जे नेहमीच आपलं प्रेम आहे तेच आपण आपल्या बाईकवर जाणार आहोत, स्प्लेंडर प्लसवरती. सो चलो मित्रांनो, बघताय तुम्ही किती सुंदर असा हा घाट आहे. तर हा घाट आहे दिवे घाट. म्हणजे मोरगावला जर पुण्यावरून मोरगावला जायचं असेल ना तर आपण दोन मार्गे जाऊ शकतो. म्हणजे गा सासवड मार्गेच जायचं आहे, पण दोन घाट आपल्याला लागतात. एक तर म्हणजे हा दिवे घाट खूपच सुंदर असा, आणि दुसरा म्हणजे बोपदेव घाट. बोपदेव घाटाचा मी सेपरेट व्हिडिओ केला आहे, तो पाहिला नसेल तर पहा. आणि आता सासवड पास करून आपण पुढे आलेलो आहोत आणि तिथं मस्तपैकी उसाचा रस पिलेला आहे. आणि ही आपली सुंदर अशी बाईक आणि हा सुंदर असा सासवड जेजुरी रस्ता, म्हणजे खूपच सुंदर असा हा रस्ता आहे मित्रांनो. म्हणजे आता तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघताय की दोन्ही बाजूला शेती आहे आणि मधून सुंदर असा हा रस्ता गेलेला आहे. सो हा जो मधला पॅच आहे ना, म्हणजे हा आता आपण रस्ता आपण जेजुरी पास करून सुद्धा पुढे आलेलो आहोत. म्हणजे जेजुरी जो Morgaon रस्ता आहे हाच रस्ता सरळ पुढे बारामतीला जातो. तर खूप सुंदर असा रस्ता आहे.
आपण फायनली आता मयुरेश्वराच्या म्हणजेच मोरगावच्या गणपतीच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला इथं प्रवेश करताच बरेच आसपास म्हणजे आजूबाजूला असे छोटे छोटे खूप दुकानंसुद्धा पाहायला मिळतील. हे कार पार्किंग आहे इथं प्रशस्त असं आणि इथूनच आपल्याला मयुरेश्वराचं हे बोर्ड दिसतो. आणि ह्याच त्या अकरा पायऱ्या. हो मित्रांनो, अकरा पायऱ्या. या अकरा पायऱ्यांचा उल्लेख आहे ना, तुम्ही अष्टविनायक चित्रपटातील जे गाणं आहे ना त्या गाण्यातसुद्धा या अकरा पायऱ्यांचा उल्लेख आहे. सो ह्याच त्या अकरा पायऱ्या चढून आपण ह्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. खूपच सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे, दगडी बांधकाम आहे, जुनं बांधकाम आहे. सो चलो आपण आता आतमध्ये प्रवेश करूयात. आणि मी तुम्हाला आत ऑब्व्हियसली आतमध्ये शूटला परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण काय जास्त म्हणजे तुम्हाला आतून तर काय दाखवू शकणार नाही आहे, पण बाहेरून सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देखील सांगणार आहे. म्हणजे मला जेवढी अवेलेबल म्हणजे मला जेवढी माहिती आहे ती तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार. आणि प्रवेश करताच ही सुंदर अशी आपल्याला दीपमाळसुद्धा पाहायला मिळते. खूपच उंच अशी ही दीपमाळ आहे, खूप छान सुरेख असं हे काम केलेलं आपल्याला इथं दिसून येतं. आणि हा प्रदक्षिण आपला हा मार्ग आहे दर्शनासाठीचा. या दोन सुंदर अशा आपल्याला घंटा येथील पाहायला मिळतात. आणि हे जे द लाकडी जे बांधकाम आहे ना हे पण खूप सुंदर आहे, ते पण पाहण्यासारखं आहे. आणि हा दगडी बांधकामाचा सभामंडप आहे हा मंदिराचा. आणि इथून आपण आतमध्ये दर्शनासाठी प्रवेश करतोय. आज आम्ही जरा लवकर आलोय, त्यामुळे आपल्याला इथं जास्त गर्दी नाही दिसत आहे. हा आतला सभामंडप, इथं जास्त शूटला परमिशन नाही आहे, त्यामुळं आपण जास्त Shoot करणार नाही आहे. डाव्या बाजूला आपल्याला ही सुंदर अशी गणेशाची मूर्ती देखील इथं पाहायला मिळते. गणपती Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या अंतर्गत हेच मोरगावचं मंदिर येतं. आपलं दर्शन झालेलं आहे, दर्शन घेऊन आपण आता बाहेर आलेलो आहोत. ह्या मंदिरामध्ये ना मित्रांनो आपल्याला विविध देवतांचे दर्शन घडते, तेच आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे श्री नग्न भैरवराज स्तोत्र तुम्ही पॉज करून वाचू शकता. आणि हे आपल्याला इथे सुंदर असं लाकडी बांधकाम सुद्धा पाहायला मिळते. खूपच उत्कृष्ट असं रेखीव कोरीव काम केलेलं आपल्या इथं पाहायला मिळतं. राधाकृष्णाचं तुळशी वृंदावन.
मंदिराच्या मागच्या बाजूने काहीसं आपल्याला असं मंदिर पाहायला मिळतं. हा खूपच सुंदर असा मनाला मोहून टाकणारा असा हा कळस, गगनाला भिडणारा हा असा कळस. खूपच सुंदर अशी ही गणेश मूर्ती देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. ही महादेवाची पिंडी देखील इथे आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीत कहु लोक उजागर. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं तसं मित्रांनो, आपल्याला ह्या मंदिरात आहे ना भरपूर सारे देवी देवतांचे असे दर्शन घडतं. त्यामुळं तो एक अलौकिक असा एक वेगळाच अनुभव असतो या ठिकाणी. इथे पिण्याच्या पाण्याची देखील सोय केलेली आपल्याला पाहायला मिळते. साक्षी विनायकाचे देखील आपल्याला इथं दर्शन घडते. मित्रांनो, आता आहे ना मी तुम्हाला थोडक्यात या मंदिराची माहिती आणि इतिहास सांगतो. अष्टविनायक गणपतीमधील पहिला गणपती म्हणून याच मोरेश्वराचीच म्हणजेच मयुरेश्वराची ओळख आहे. हे मंदिर आहे ना साधारणपणे बहमनी काळात बांधले गेले असे सांगितले जाते. सुभेदार गोळे यांनी या मंदिराचं बांधकाम केलं असं सांगितलं जातं. मित्रांनो, आपल्याला जी देवळाच्या बाजूनी जी भिंत दिसते ना ती साधारणपणे पन्नास उंच फूट उंचीची भिंत आहे. म्हणजे सा असे सांगितले जाते किंवा अशी आख्यायिका आहे की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर जो उत्पात माजवला होता ना त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली होती. आणि तेव्हा आहे ना आपला गणपती Bappa मयुरावरती आरूढ होऊन इथे आला आणि त्याने या सिंधू असुरा असुराचा वध केला होता. त्यामुळेच या गावाला, या गणपतीला मयुरेश्वर असे नाव पडले आणि मो मोरगाव असे या गावाला देखील नाव पडले. बाय the way, अजून एक एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे की ह्या गावामध्ये ना आपल्याला मोरसुद्धा भरपूर पाहायला मिळतात, त्यामुळे सुद्धा याला मोरगाव असे म्हणतात. आत्ताच आपण जे मोरया गोसावी यांची देखील मूर्ती पाहिली ना, तर मित्रांनो त्यांचा देखील खूप छान आणि सुंदर असा इतिहास आहे. तो पण मी नंतर कधीतरी तुम्हाला सांगेन, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही सांगणार. जेव्हा आपण कधी अष्टविनायकची यात्रा करू ना आणि त्याचे आपण जेव्हा व्हिडिओज बनवू ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच त्यांची त्यांच्याबद्दलची माहिती सांगेन. किंवा चिंचवडमध्ये जे त्यांचं मंदिर आहे ते त्या मंदिराला आपण जेव्हा भेट द्यायला जाऊ ना त्यावेळेस मी तुम्हाला त्या त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगेन.
ह्या मंदिराच्या बाजूने आहे ना मित्रांनो, हे आपल्याला असे भरपूर असे छोटे छोटे मंदिरं पाहायला मिळतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त. मयुरा देवीची देखील सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि ही सुंदर अशी दीपमाळ म्हणजे मंदिराच्या दोन्ही बाजूला आहे ना, जी आपण सुरुवातीला एक बघितली ती डाव्या बाजूला आणि ही उजव्या बाजूला अशा आपल्याला दोन सुंदर आणि उंचच उंच अशा दीपमाळ पाहायला मिळतात. आणि हे सुंदर असं मंदिराचं दृश्य किती मनमोहक असं हे मंदिर आहे मित्रांनो. खूप इथं छान वाटतं, खूप आपल्याला पवित्र वाटतं. आणि हा एक नकाशा दिलाय या गणपती बाप्पाची आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात अशी माहिती सांगतो. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी दा डाव्या सोंडेची पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक अशी मूर्ती आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धिसिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर आहेत. अशा पवित्र स्थळी येऊनच आपण आपले दुःख, आपले त्रास सगळे विसरून आपलं मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन बाहेर येत आहे. खूपच सुंदर दर्शन झालं, खूपच प्रसन्न असं वातावरणात आपलं दर्शन झालं. आणि इथेच मंदिराच्या बाहेर आपल्याला ही नंदिकेश्वराची सुंदर आणि भव्य दिव्य अशी मूर्ती देखील पाहायला मिळते. खूपच सुंदर आणि खूप मोठी अशी ही नंदीची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. यालाच नंदिकेश्वर असं म्हणतात. श्री क्षेत्र Morgaon. अगदी मन प्रसन्न झालंय, अगदी ऊर भरून आलाय. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन खूपच चांगला विचार, चांगले भावना घेऊन आपण निघालेलो आहोत. आणि तिथून पुढे आल्यानंतर हे सुंदर असे आपल्याला इथं वासरं देखील पाहायला मिळतात. खूपच अशी नवजात सुंदर अशी ही वासरं आहेत.
सो मित्रांनो, खूपच सुंदर असं मयुरेश्वराचं आपण दर्शन घेऊन आत्ताच निघालेलो आहोत आणि मी तुम्हाला मंदिराबद्दल किंवा त्या ठिकाणाबद्दल जी संपूर्ण माहिती होती ती सगळीच सांगितलेली आहे, त्याचा इतिहास सांगितलेला आहे. ते तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही आपल्याला पाहायला मिळत आहेत सुंदर अशी वासरं. सो मित्रांनो, ह्याच सुंदर नोटवरती आपण आपला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय, कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bappa चं दर्शन आपण घेतलं ते तुम्हाला कसं वाटलं ते देखील मला सांगा. सो चलो आपण हा व्हिडिओ व्हिडिओ इथंच एंड करूयात. Good bye, take care. I am signing off, Shri.